आणि पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र सरकार हे या ठिकाणी करतायत. कुणाला यामधून सोडण्यात येणार नाही आणि त्यांनी ज्या ज्या काही गुन्हे केले असेल त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली. याचा शोध असोसिएशन सुरू आहे आणि लवकरच त्याला अटक करण्यात येईल.
लातूरच्या घटनेवरून सर्वत्र संताप पाहायला मिळतोय. लातूरचा जो व्हिडिओ व्हायरल झालाय.
नाही, त्यावर देखील कारवाई करण्यात येईल निश्चित. सरकारांवरती या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र सरकार हे या ठिकाणी करतायत. कुणाला यामधून सोडण्यात येणार नाही आणि त्यांनी ज्या ज्या काही गुन्हे केले असेल त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली. याचा शोध असोसिएशन सुरू आहे आणि लवकरच त्याला अटक करण्यात येईल.
लातूरच्या घटनेवरून सर्वत्र संताप पाहायला मिळतोय. लातूरचा जो व्हिडिओ व्हायरल झालाय.
नाही, त्यावर देखील कारवाई करण्यात येईल, निश्चितपणे कारवाई करण्यात येईल. सर्व याचं सखोल चौकशी चालू आहे आणि जे जे दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
सर, कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळतोय. अनेक घटना ह्या दिसत आहेत. मागील काही दिवसात जे व्हिडिओ आहेत ते व्हायरल झालेले आता पुन्हा येताना दिसत आहेत. या संदर्भात देखील काही चौकशी आणि काही
याच्यातले अनेक व्हिडिओ हे जुन्या काळातले आहे. आपण जर बघितलं, सरकार ह्या ठिकाणी सक्रियपणे काम करत आहे, पोलीस प्रशासन देखील काम करत आहे, त्याच्यामुळे ह्या वेगवेगळ्या घटना त्या ठिकाणी समोर येत आहेत.
पण एक आरोपी जो फरार आहे, ज्याच्यावर सातत्यानं आरोप होत आहेत, खोक्या, तो एका वृत्तवाहिनीला मुलाखत देतो, परंतु तो पोलिसांना सापडत नाही. हे अपयश नाहीये का?
नाही नाही, निश्चितपणे पोलीस देखील आपला प्रयत्न त्या ठिकाणी करीत आहेत. लवकरच त्याला अटक त्या ठिकाणी करण्यात येईल.
सर, रामदास कदमांचं एक वक्तव्य समोर येतं की लाडकी बहीण योजना जर एक बंद केली तर 10 नव्या योजना चालू करता येऊ शकतात. कशा प्रकारे वक्तव्य बघता सरकारची भूमिका काय आहे?
नाही नाही, लाडकी बहीण योजना ही सरकारची आणि आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या भगिनींना आवडणारी योजना आहे, ती कधीही बंद होणार नाही. निश्चितपणे अजून ज्या ज्या योजना सरकारला उपयोगी वाटतात, ज्या जनतेच्या कामाच्या राहू शकतात, त्या चालू करण्यात येतील.
वडी यात्रेमध्ये कुठेतरी आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं म्हटलं जातंय, कारण मुस्लिम व्यापाऱ्यांना या ठिकाणी ग्रामस्थांनी ठराव करून बंदी घातली होती, मात्र औरंगाबाद खंडपीठाने आता या स्थगिती दिलेली आहे बंदीला. त्यामुळे कुठेतरी दोन धर्मांमध्ये या ठिकाणी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतो.
नाही, दोन्ही समुदायांमध्ये त्या ठिकाणी समन्वय साधून एक चांगला मार्ग त्या ठिकाणी काढण्यात येईल.
पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांच्या संदर्भात वक्तव्य केले आहे की पक्षश्रेष्ठींनी फडणवीसांनी त्यांना समज द्यावी. ज्या पद्धतीने वाल्मिक कराड प्रकरणात ज्या पद्धतीने त्यांनी आरोप केलेले आहेत ते अत्यंत चुकीचे आहेत. पक्षश्रेष्ठींनी समज द्यावी अशा पद्धतीने त्यांनी म्हटलंय. कुठेतरी पक्षांतर्गतच आता कुठेतरी नाराजी आहे, एकमेकांच्या विरोधात बोललं जात आहे.
हे वक्तव्य अजून माझ्यापर्यंत आलं नाही, मी याची माहिती घेऊन तुम्हाला त्याच्यावर नंतर प्रतिक्रिया देतो.
तर खोक्या भोसले आरोपी आहे बीडमधला आणि सुरेश धस यांचा अत्यंत जवळचा मानला जातो. TV9ला इंटरव्ह्यू मिळतो.
झालं.
भोयर जी, हिंदी में जानना चाहते हैं कि रामदास कदम जी ने कहा है कि लाडली बहन योजना बंद कर देंगे तो 10 नई योजना यहाँ पर शुरू की जा सकती है. क्यों, लाडली बहना का प्यार अब खत्म हो चुका है क्या?
नहीं नहीं, लाडली बहना हमारी हमेशा लाडली ही रहने वाली है. लाडली बहना हमेशा के लिए चालू रहेगी और शासन के उपयोग की और जनता के उपयोग की जो नई योजनाएं रहेगी वो भी शासन चालू करेगी.
एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे यांनी.